आपल्यापैकी अनेक जणांना जेवताना किंवा कधीही सहज गोड पदार्थ खायला आवडतात, पण सध्याच्या जीवनशैलीमुळे रक्तातलं साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवावंच लागतं. मग त्यावरून गोड खायचं असेल तर साखरेपेक्षा गुळाचे पदार्थ खा असा सल्लाही दिला जातो. पण गूळ खरोखर साखरेपेक्षा गुणकारी असतो का? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. गोडाचे पदार्थ हे साखरेपेक्षा गूळ टाकून करण्याला सध्या प्राधान्य दिलं जातं. अर्थात जीवनसत्वांच्या बाबतीत म्हणाल तर पांढऱ्या साखरेच्या तुलनेत गुळात लोह, मॅग्नेशियम, झिंक, सेलेनियम अशी खनिजं आढळतात. गूळ रक्तवर्धकही मानला जातो. गुळावर साखरेपेक्षा कमी प्रक्रिया होत असल्यामुळे त्यातली पोषक तत्व टिकूनही राहतात. पण तुम्हाला माहिती आहे का की गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, त्यामुळे तो रक्तातलं साखरेचं प्रमाण लवकर वाढवतो. साखरेचाही ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, पण तो गुळापेक्षा कमी असतो. त्यामुळे गूळ हा गोडासाठी साखरेला पर्याय असला तरी त्याचा अतिरिक्त वापर रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढवू शकतो हे निश्चित. त्यामुळे मधुमेहींनी गुळांचा वापरही जपूनच करावा असा सल्ला डॉक्टर्स देतात. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.